मराठी तेल लगाने गए. तेल लगाने गए.
मराठी असून तुम्ही असे बोलता ते?
इधर आ.
वरून गेट लावतो, गेट लावतो, वरून गेट लावतो.
ए, इधर, ए, मारू नको रे. इधर, ए, मारू नको.
किती वर्ष झाली काम करतो?
इकडे इकडे इकडे.
किती वर्ष झाली काम करतोय इकडे?
अरे इधर आ.
कधीपासून आला इथे?
इधर खडा रे.
कधीपासून?
अरे खडा रे ना.
8-10 वर्षात तुला मराठी नाही कळत?
हा, अभी तू काय बोला? एक मिनिट, मारत नाही याला.
सॉरी सर, गलती हो गया.
नागडा करून एक मिनिट मधी मारायचं नाही. नागडा करून मारीन.
तुला किती, तू किती वर्षापासून मुंबईत आहेस मला ते सांग.
हो गया सर.
नागडा करून मारीन मधी जर बोललं तर कोण.
3-4 वर्ष झाले.
होय क्या मराठी गया तेल लगाने गया
त्या लोकांना मराठी शिकायचं नाही. हा,
नहीं सर,
तो चल माफी माग, यांच्यावर माफी माग.
तेल लागायला जाईल काय बोलतोस तो?
बोल.
कोणाची माफी मागतो?
मराठीत बोल, मराठीत.
बोल महाराष्ट्र
बोल, बोला.
गलती मांगता हूँ, नेक्स्ट टाइम कभी ऐसा नहीं होगा.
मराठी मराठी
राजसाहेबांची माफी मागतो मी.
मराठीत बोलायचं.
बोल.
बोल, राजसाहेब ठाकरे तुमची माफी मागतो.
राज साहब ठाकरे जी माफी मांगता हूँ.
सगळ्या महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो
त्याच्यानंतर असलं नाही बोलणार.
सारे मराठी माफी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल.
मैं मराठी सीखने की प्रयास करूंगा,
मराठी शिकण्याचा प्रयास करा, प्रयत्न करेल.
प्रयास करे.
प्रयत्न.
प्रयत्न करें.
हा, आणि मराठीचा महाराष्ट्रात चालणार मराठी.
समजलं?
मराठी शिकायचं, परत बोलायचं
परत
परत
नाही,
बोलायचं नाही, कळलं?
बोलायचं नाही असं.
परत बोलायचं नाही.
माफी माग, सॉरी बोल.
Sorry sir.
आणि एक मिनिट, तुम्ही लोक असतात नाही, तुम्ही काय इकडे उपटता का? एक मिनिट, माणसा
त्या लोकांना
ए, बाकीचे लोक आहेत ना मराठी, त्यांना सांगा ना.
भेटत नाही. एक मिनिट, तुम्ही एक हो ऐका, काय पोचतो रे तुम्ही?
बोलायला पाहिजे ना उलट मराठी शिकायला.
मी सुपरवायझर.
सुपरवायझर भेंचो. इकडे तुम्हाला पैसा आमचा पाहिजे, जमिनी आमचा पाहिजे, फॅसिलिटी आमचा पाहिजे आणि मराठी माणसं ठेवायला काय लाज वाटते? तुम्ही लोक सकाळी ब्रिफिंग का नाही करत?
अरे पण त्याला मराठी येत नाही त्याला.
तू कधीपासून आहे कामाला इथे?
काढायचा प्रश्न नाहीये. ब्रिफिंग का नाही करत? सकाळी मराठी भाषा कोणी आला मराठीमध्ये बोलायला त्याच्याशी शिस्तीत बोला, नाही येते दुसऱ्याला पाठवा.
उद्या त्याला मी बंदच
याची काय मुजोरी आहे?
पहिली गोष्ट तो जे बोलला ना मराठी तेल लावत गेला, ही भाषा वापरायची नाही.
मला लागलं म्हणून नाही नाही
जर आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला, पण
क्या?
कभी नहीं होगा.
तुम्हाला मराठी तेल लावत गेला चालणार नाही.
होय होय,
आणि महाराष्ट्रात राहून ह्या असल्या गोष्टी करणार, आपण नोकऱ्या देणार आणि त्याच्यानंतर मराठीचा अपमान करणार.
काय पाहिजे, काय पाहिजे तुझं? काय बोलायचं?
इकडे काम करायचं आणि इकडेच मराठीचा अपमान करायचा आणि आपण सहन करतो. आपण तुम्ही सुपरवायझर आहे ना तुम्ही,
व्हिडिओ पाहिजे तुला?
मार खा.
हा तुमची जबाबदारी नाही. हा जर तो या ॲरोगंटपणे जर तो उत्तर देतोय की मराठी तेल लावत जाऊ दे, मराठीला
आता ही पहिली वेळ हे पहिली वेळ
तेल लगाने गया मतलब
आम्ही मोजत नाही, अपमान नाही आपला.
ही गोष्ट होत नाही. ही पहिली वेळ
कपड़ा मार के बिठाया नहीं तेरे को, कपड़ा निकाल के, समझा क्या?
अहो, ही पहिली वेळच झालं, नाही तर मी
मी त्याला बोलतोय तरी पण तुम्हाला
बरं तो बोलतोय त्याच्यानंतर ॲरोगंटपणे बोलतोय, तो उत्तर देतोय, एवढा
इसका यहाँ पे पूरा
मी फोनवर त्यांना तेच
कॉन्फिडन्स
क्लियर है, बराबर?
बोललो.
येतो यांचा.
मी फोनवर त्यांना तेच बोललो की
यहाँ पे क्लियर है, यहाँ पे
बरं तुला
मराठी सर्व मान्य
एंट्री क्लियर है, तभी आप उसके अंदर छोड़ा ना.
मराठी येत नाही, ठीक आहे, तू आता आलेला तुला मराठी येत नाही तर तू हा बोल की बा मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेन, मी मराठी शिकण्याचा प्रयत्न करतो.
एक मिनट, यहाँ पे एंट्री क्लियर है ना? एक मिनिट, मला सांगा, आता ह्याची इकडे एंट्री क्लिअर झाली तर ह्याच्या गांडीत काय चरबी आणि काय एवढे किडे की भेंचो तिथे थांबवायचं?
आणि अप्रुव्हल आल्यावर पण विचारतोय हा.
काय केली आहे?
ऐका ना,
एक मिनिट, काय केली है? तेरे से बात कर रहा हूँ. इसका एंट्री अगर यहाँ पे क्लियर है, बात सुन रहे, इसको अगर यहाँ पे अप्रूवल मिला बराबर मेन गेट पे, तो वहां पे उसकी गांड काय के लिए खुजाने का? अब गांड की खुजली निकली, गांड की खुजली निकली क्या?
गरज होती का तुला? इकडे केलं होतं ना अप्रुव्हल?
खाली चेक करो, जान देना.
नाव सांगतो त्याला मी, माझं नाव आहे तिथं दिसतंय वरती.
मॅनेजर उधर सब बोल रहा है. प्रॉब्लेम होतो काय माहिती आहे का?
मला ह्याचा माफीनामा नाही पाहिजे, तुमच्या कंपनीचा पाहिजे.
कंपनी तुमच्या एम्प्लॉई कडून झालेलं
कंपनीच्या लेटर हेड वरती ते पण
कोण आहे ना तुमचा मेन आहे ना, त्याला बोलवायचं, हे तुझ्या गांडीत घाल.
आहे. उद्या मी सकाळी 11 वाजता.
उद्या मी येतोय. तुमचा जो मेन असेल कुठे तुमचं मेन ऑफिस कुठे आहे? कुठे क्रम आहे? घाटकोपरला कुठे?
घाटकोपर वेस्टला रहेजा प्लाझा.
हा करतो उद्या तिकडे तमाशा. मी तिकडे तमाशा करतो, मला माहीत. त्याला घेऊन ये उद्या, उद्या 11 वाजता घेऊन ये. मला हा तिकडे पाहिजे. त्याला आने का उधर भागने का नहीं वहीं से. फिर साहब है ना बड़े लोग उसके गाने में डंडा मारता हूँ, सब समझेगा.
आणि सगळ्यांना शिकवायचं.
पहिलं सगळ्यांना शिकवा येते पहिलं.
हा, या गोष्टी होऊन द्यायच्या नाही.
आणि शक्यतो मराठी लोकांना ठेवा ना, कशाला ठेवतात भये बिये?
या गोष्टी होत नाही. ही पहिली गोष्ट झाली म्हणून ते पण मला
म्हणूनच त्याला टेचलाय, झालं नाही ना म्हणून त्याला टेचलाय.
मराठी भेटत नाहीत का इथे?
परत तरी बोलला नाही पाहिजे. तुमच्या लोकांची इकडे किती दादागिरी केलं चांगली माहिती. चला रे.
LNT मध्ये आहोत ना आपण?
अरे ऐकतो
मी बोललो यांचं
काय आलं
तुला बघितलं काय
विषय घ्या, विषय. विजय.
हो विजय भाई,
काय नाही रे, काय देतो बाईट? चांगला व्हिडिओ बनवून पाठवतो तुला. बाईट कशाला देतो?
विजय, कुठला विषय, काय विषय?
बाईटच देतो ना तुला एकदम मस्त. द्यायची आहे तुला, थांब त्याच्या खाली तुला द्यायची दे.
अरे हा विषय घ्यायचं ना यार.
मी प्रॉपर व्हिडिओ बनवून पाठवतो ना तुला.
ठीक आहे, आपण पवई गड क्रमांक 156 LNTच्या इथे आहोत.
इथं ये ना मग लाईट ये, ये ये भाऊ, मला वर घे.
या ठिकाणी
इथं ये ना, थांब ना जरा.
आपण पवई LNT या ठिकाणी आहोत. शाखाध्यक्ष महेश गिरामजी आहेत, कामगार सेनेचे चिटणीस विजय निकमजी, अनुप गुप्ताजी. विषय असा आहे की या LNTच्या कॅम्पसमध्ये जे सिक्युरिटी कंपनी आहे, या कंपनीच्या माध्यमातून जे कामगार ठेवलेले आहेत, या कामगारांच्या माध्यमातून मराठीला प्राधान्य दिलं जात नाही, हा भाग वेगळा आहे. परंतु मराठीला मोजत नाही आणि मराठी तेल लावत गेली अशा पद्धतीची भाषा त्या अजिंक्य, काय झालं तुमच्याबरोबर ते सांगा.
मी गेलो होतो आतमध्ये, ॲक्च्युली एंट्री झाली होती सगळी, अप्रुव्हल वगैरे भेटलं होतं, तरी पण मला विचारतो तुझं नाव काय. मी नाव सांगितलं तर मला बोलतो की, म्हणजे त्याला बोललो मराठीत बोलतो, मला बोलतो मराठी गेली तेल लावत, मला मराठी येत नाही, मी शिकणार नाही, असं मला बोलतोय.
हा विषय असा आला शाखाध्यक्षांच्या मध्ये आणि सोबतच उभं होतो, त्याच्यामुळे तातडीने या ठिकाणी पोहोचले आणि त्याला जे काही मराठीची भाषा आणि मराठी कसा कानाखाली महाराष्ट्राचा नकाशा कसा असतो तो दाखवला आणि याच्यानंतर मराठी शिकला.
द्यायचं.
आणि ज्याच्यातून कालच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर कोणी म्हटलं मला मराठी म्हणायचं नाही तर कानफटीचा आवाज बसेल. तर याच्यानंतर सर्वांना सांगतोय की आपण मराठी येत नसेल मराठी शिका, परंतु मराठीचा अवमान करणाऱ्या भाषा जर आपण वापरल्या तर महाराष्ट्र सैनिक यांच्याकडून तुम्हाला अशाच पद्धतीची उत्तरं भेटतील. धन्यवाद.
किती तुम्ही बाईक घेता, लय बाईक घेता.